Kolhapur City Criminal Court Practitioners Bar असोसिएशनची निवडणूक ईर्ष्येनं पार पडली. 2025-26साठी अध्यक्षपदी रणजित कवाळे, उपाध्यक्षपदी प्रकाश पाटील आणि सेक्रेटरीपदी प्रवीण पाटील यांची निवड झाली. आज या पदाधिकाऱ्यांनी चॅनल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांची भेट घेतली. Kolhapur आत सर्किट बेंच होऊ घातले, त्यामुळं पक्षकारांसह वकिलांमधूनही समाधान व्यक्त केलं जाते. दरम्यान 2025-26 या कालावधीसाठी Kolhapur City Criminal Court Practitioners Bar असोसिएशनची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत 70 मतं घेऊन रणजित कवाळे अध्यक्ष म्हणून विजयी झाले, तर 125 मतं घेऊन प्रकाश पाटील उपाध्यक्षपदी विराजमान झाले. सेक्रेटरीपदी प्रवीण पाटील निवडून आले. आज उपाध्यक्ष प्रकाश पाटील आणि सेक्रेटरी प्रवीण पाटील यांनी चॅनेल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांची भेट घेतली. त्यांनी या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. तसंच न्यायव्यवस्था आणि वकिलांमध्ये समन्वय निर्माण करण्याचं काम या पदाधिकाऱ्यांकडून व्हावं अशी अपेक्षा व्यक्त केली. उच्च न्यायालयाचं खंडपीठ लवकरच Kolhapur आत होण्याची दाट शक्यता असल्यानं Kolhapur सह सहा जिल्ह्यातील पक्षकार आणि वकिलांमध्ये समाधान असल्याचं देखील त्यांनी चर्चेदरम्यान सांगितलं.